प्लेट भरून चिरलेले टोमॅटो पाहून तुम्ही म्हणत असाल नक्की टोमॅटो प्युरी असेल, टोमॅटो चटणी, पण नाही, शेतकऱ्याच्या घरची मराठमोळी aamti. नमस्कार, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. नाही तूरडाळ, नाही चींचगुळ, गटगटीत अशी आंबटगोड मूग डाळ टोमॅटो aamti. शेतकरी वर्ग बोटं चाखत होरपा घेत तृप्त होतात. रुचकर aamti बनवायला सुरुवात करूया. ठंड में या सर्दियों में सेहत बनाने का मौसम हर लैंग्वेज में, हर राज्य में, गांव में, शहर में आणि महाराष्ट्रात सुद्धा. हिवाळा ऋतू म्हटला की तब्येतीत सुधारणा, कारण हिवाळ्यात भरपूर प्रमाणात हिरव्या ताज्या फ्रेश भाज्या येतात आणि टोमॅटोसुद्धा भरपूर येतात. त्यात गावरान टोमॅटो देखील येतात. मस्त आंबट गोड तर असतातच, पण तब्येतीसाठी सुद्धा रक्तवाढीतही फरक पडतो. तर इथे मी 8 टोमॅटो शक्य होईल तेवढी बारीक चिरून घेतलेत. 4 टोमॅटो मी आपली गावरान लाल टोमॅटो घेतली आहेत आणि 4 आपली नेहमीची लाल पिकलेली टोमॅटो घेतली. तर आता त्यासाठी 1 वाटी भरून मूग डाळ घेतली आहे. 4 ते 5 माणसांच्या आमटीसाठी 1 वाटी भरून मूग डाळ बरोबर होईल. अजून थोडीशी घट्टसर हवी तर तुम्ही थोडीशी वाढवू शकता. आता ही निवडून घेतली आहे मी मूग डाळ. आता स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेऊयात. तर इथे मी डाळ धुवून घेतली. आता गॅसवर टोप ठेवून घेतला, यात पाणी घालून घेतलं. पाणी गरम झालं की मग यात मूग डाळ घालूयात आणि शक्य होईल तेवढा हा जो वरचा फेस आहे तो आपण काढून घेऊयात. हे पहा, या पद्धतीने मी वरवरचा जो फेस आहे तो सर्व काढून घेत आहे. शक्य होईल तेवढा काढून घेतला. आता यात घालूया आपण पाव चमचा एवढी हळद आणि थोडंसं मीठ. आता उकळी येईपर्यंत गॅस मोठा करायचा आहे आणि मंद आचेवर मस्त लोण्यासारखी मूग डाळ शिजवून घ्यायची. तर तुम्ही पाहू शकता एक 7 ते 8 मिनिटातच डाळ शिजली आहे. तर मस्त अशी पिवळी धम डाळ शिजली. आता घोटून घेऊयात. घोटायची जास्त गरज नाही, पण मस्त अशी मिक्स होऊन जाते. तर आता डाळ घोटून घेतली. आता यात आपण जेवढं आपल्याला ही aamti बनवायची आहे तेवढं यात पाणी घालून घेऊयात आणि पुन्हा हे पाणी आणि डाळ मिक्स होईल यासाठी आपण पुन्हा एकदा रवीने असं घोटून घेऊयात. तर डाळ मी घोटून घेतली, जेवढी aamti हवी होती तेवढं पाणी घालून घेतलं. आता गॅसवर कढाई ठेवून घेतली. त्यानंतर आवश्यकतेनुसार तेल घालून घेतले. तेल चांगले गरम झाले की 1 चमचा भरून मोहरी, मोहरी चांगली फुटली की त्यानंतर घालूया 1 चमचा भरूनच जिरे. जिरे मोहरी तळतळल्यानंतर 10 ते 15 कढीपत्त्याची पानं मस्त खमंग फोडणी झाली की यात घालूया आलं लसणाची ठेचलेली पेस्ट. आलं लसूण इथे ठेचलेलाच वापरायचा. तर मी आलं आणि लसूण असं ठेचून घेतलं होतं. लसूण मस्त लालसर झाला, खमंग फोडणी झाली की यात घालूया आता पाव चमचा एवढे हिंग मिक्स करून घेतली. त्यानंतर चिरलेला कांदा, इथे मी 2 मध्यम आकाराची कांदे बारीक अशी चिरून घेतली. परतवून घेऊया. थोडासा लाल रंग झाला कांद्याचा की आता यात घालूया चिरलेली टोमॅटो. शक्य होईल तेवढे बारीक चिरून घ्यायचे. तर मिक्स करून घेऊयात. गॅस मध्यम आचेवर करून एकसारखा टोमॅटो कांदा परतवून घ्यायचा आहे.
तोपर्यंत परतवायचा आहे की जोपर्यंत टोमॅटो मस्त असा मऊसर होत नाही आणि पाणी सुटत नाही टोमॅटोचं, तोपर्यंत आपल्याला हा टमाटा परतवून परतवून घ्यायचा आहे. मूग डाळ टोमॅटो आमटीची रेसिपी तर फार सोपी आहे, पण खायलाही मात्र चवदार लागते. आता तुम्ही पाहू शकता मस्त असं टोमॅटोचं पाणी झालंय, कांद्यामध्ये मिक्स झालंय, मस्त टोमॅटो मऊ पडला आहे. आता एकजीव झाल्यावर यात घालूया आपण आवश्यकतेनुसार लाल तिखट. मी इथे १ चमचा भरून लाल तिखट घातले, १ चमचा भरून गोडा मसाला, पाव चमचा हळद. आता मस्त असं टोमॅटोमध्ये मिक्स करून घ्यायचं. पण लक्षात घ्या की टोमॅटोचं फार मस्त असं पाणी झालं पाहिजे, तोपर्यंत आपल्याला टोमॅटो परतवून घ्यायचं आहे, तेव्हाच पावडर मसाले घालायचे आहे. तर आता मस्त असं मसाले परतवून घेतले. आता १ चमचा भरून वरून साजूक तूप घातले आणि फोडणीतच थोडीशी कोथिंबीर चिरलेली. आता मिक्स करून घेऊया आणि मस्त असं या मसाल्यांना तेल सुटेपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचे. तर तुम्ही पाहू शकता एवढं कांदा टोमॅटोचं प्रमाण किती कमी झालं आहे, तोपर्यंत आपण हे सर्व परतवून घेतलं. आता यात घालूया घोटलेलं मूग डाळ वरण. आता वरण घातल्यावर गॅस आपल्याला मोठा करायचा आहे आणि फुल गॅसवर मस्त हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर एकसारखं हे मिक्स करून घ्यायचं आहे सर्व आणि मस्त अशी उकळी आणायची आहे. तर जेवढी आपल्याला aamti बनवायची होती तेवढं गरम पाणी मी यात घातलं होतं. aamti जर अजून वाढवायची असेल तर तुम्ही अजून गरम पाणी यात घालू शकता वरून. तर हे पहा, मी एवढी अशी aamti ठेवली. आता उकळी येण्याची वाट पाहू. उकळी आल्यावर यात चवीनुसार मीठ घालून घेऊयात, मिक्स करून घेऊयात, एकदा ढवळून घेऊयात आणि मस्त अशी aamti उकळून घेऊयात. तुम्ही हवं तर अजून पातळसर घट्टसर करू शकता तुमच्या आवडीनुसार. या स्टेजला तुम्ही थोडासा चिरलेला गूळ देखील घालू शकता. आता मस्त अशी गटगट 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 aamti उकळत आहे. यावर घालूया आता चिरलेली कोथिंबीर आणि गरमागरम aamti सर्व करूयात. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी aamti झाली, रंगही काय सुरेख आला आहे. हे पहा. शेतकरी वर्गच काय म्हणा, पोलीस अधिकारी, टीचर, इंजिनियर, डॉक्टर, आर्मी, राज्यातही पंजाब, गुजरात, हिंद, मराठा कोणीही सहज बनवेल ही aamti. घरातही आजी आजोबांना, लहान मुलांना, वाडवडिलांना सर्वांची ही लाडकी aamti आहे. पण शेतकरी वर्ग, मराठी माणूस जेव्हा मिशीला ताव देऊन जेवायला बसतो, बोटं चाकत हुरपा घेत प्रसन्न मनाने जेवण होतं आणि तृप्तीचे डेकार देतो, अशी ही aamti आहे. भातासोबत तर अप्रतिम लागते. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये नक्की सांगा. नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.